न्यू होम मिनिस्टर आयोजक संत गोरोबाकाका नवतरुण मित्र मंडळ, तुपगाव खालापूर. लय भारी लय भारी गणेश भाऊजी आपल्या दारी. खेळ रंगला पैठणीचा, वहिनीच खऱ्या होम मिनिस्टरमधील काही आनंदाचे क्षण आणि सादर करते अष्टपैलू व्यक्तिमत्व, सुप्रसिद्ध निवेदक, कवी, लेखक, साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत सहसंपादक गोपाळ भालेराव.
वा वा, काय आता काय नाचतात वहिनी, वा. खरी रंगत, खरी संगत, खरी ढंगत ते आपल्या संसारातच असते. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे वहिनी तुम्ही आहात. आपण सगळेजण पाहत आहात. त्या वहिनीसाठी आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. वहिनीसाठी जोरात वाजवा, जोरात. फुटलं पाहिजे, फुटलं पाहिजे. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार, पाच, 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 पाच. फोडा फोडा, तरी पण फोडा. सहा. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. अजून पाच घ्या, या पाच. वहिनी काय झालं? आज आपण कुंकू लावतो त्या धन्याचं नाव चांगलं आलं पाहिजे. धन्यवाद.
गुलाची गोडी आणि फुलांचा सुगंध किशोररावांच्या संसारात स्वर्गाचा आनंद.
वहिनींनी पण तेच नाव घेतलं, अर्धवट तर.